आपण पाहिलं, जरांगे हे देखील आता चांगलेच आक्रमक झाले आहेत आणि मोर्चासाठी जरांगे पाटील हे आता रवाना झाले आहेत. त्यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके होते, ते जरांगेंसोबत संवादही साधत होते. या संदर्भात सुनील कांबळे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. बीडच्या मोर्चा संदर्भात सगळे अपडेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. लक्ष्मण, खरं तर आपण बघतोय सुनील, लक्ष्मण सोळुंके आपले प्रतिनिधी यांनी आता थोड्या वेळापूर्वी जरांगे पाटलांसोबत संवाद साधला आहे. ते देखील आता बीडमधील मोर्चासाठी रवाना झाले आहेत. तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी नेमकी प्रशासनाकडून कशा पद्धतीनं व्यवस्था करण्यात आली आहे आणि एकूणच किती वाजेपर्यंत मोर्चा सुरू होतोय?
नक्कीच वर्षा, आपण जर पाहिलं तर मी आहे बीडमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ज्या या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणाहून या मोर्चाची आहे ते सुरुवात होणार आहे. आपण जर पाहिलं माझ्या पाठीमागं तर या महिला पुरुष जे आहेत ती मोठ्या संख्येनं या ठिकाणी या मोर्चात सहभागी होण्यासाठी जे आहेत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क इथं जे आहेत ते दाखल झालेले आहेत. आता 11 वाजता जो आहे तो मोर्चा या ठिकाणाहून मार्गस्थ होईल. छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे ते जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा जाणार आहे. Santosh Deshmukh यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे अशी जी मागणी आहे एकंदरीत समोर येते. आणि हा मोर्चा जो आहे भव्य मूक मोर्चा असणार आहे आणि या मोर्चाला संबोधित करण्यासाठी आमदार सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, श्री मनोज जरांगे पाटील असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील, बजरंग सोनवणे असतील, ही जी सर्व मंडळी आहेत ही मंडळी जी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. प्रशासनाच्या वतीनं सुद्धा या मोर्चाला कुठेही गालबोट लागू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. आपण जर माझ्या पाठीमागे जर पाहिलं इकडं तर पोलिसांचे सुद्धा मोठे कुमक जे आहे त्या ठिकाणी मागवलेले, पोलीस चौकामध्ये जे आहेत मोठा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि शांततेच्या मार्गामध्ये हा मोर्चा निघावा यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासनाच्या वतीने जो आहे तो प्रयत्न केलेला आहे. पूर्ण वर्षा.
निश्चितच सुनील, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे तुमच्या पाठी देखील मोठ्या प्रमाणात हे सगळे समाज बांधव एकवटल्याचे बघायला मिळतात. त्यांच्या भावना जाणून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता का? आपल्या प्रेक्षकांपर्यंत त्यांच्या भावना पोहोचवा.
नक्कीच नक्कीच वर्षा, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खूप महिला आहेत. काय सांगाल आज आपण मोर्चामध्ये सहभागी होत आहे?
आमच्या संतोष देशमुखला न्याय पाहिजे आणि त्यांच्या कराडला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
काय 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 भावना आहे तुमच्या?
आमच्या अण्णाला न्याय भेटला पाहिजे, कामगाराला फाशीची शिक्षा, त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
काय काय भावना आहे?
अण्णाला न्याय मिळाला पाहिजे, नराधमांना फाशी दिली पाहिजे.
त्यामुळे आम्ही आलेलो आहे.
एकूण जर पाहिलं तर या सर्व जी महिला आहेत तर नराधमांना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे आणि Santosh Deshmukh यांना जो आहे तो न्याय मिळाला पाहिजे, अशी या सर्वांची भावना आहे. काय सांगाल, आज आपण मोर्चामध्ये सहभागी होत आहे, काय भावना आहे?
महिना झाला, जवळजवळ महिना होत आला, देवासारख्या माणसाची हत्या केलेली आहे. आज त्यांचं कुटुंबच नाही, आमचं पूर्ण गाव पोरकं झालेलं आहे. असं जेवतेत माणसं, पण एक भाकर खाणारा माणूस चतकुरच भाकर खातोय. तर त्या न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं गाव काय शांत बसणार ना.
तुम्ही कुठे मसाजोगचे आहेत का? बर, काय काय भावना आहेत तुमच्या? तुमच्या डोळ्यात पाणी दिसते, काय भावना आहे?
आम्हाला न्याय भेटू द्या.
एकूण जर पाहिलं तर ही सर्व जी महिला आहेत, Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा ही मागणी जी आहे या सर्व महिला जी आहेत ते करत आहेत.
निश्चितच सुनील, या मोर्चा संदर्भातले सगळे अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.